नमस्कार सर्वांना. तर वाजलेत किती आता? 6ला 10 मिनटं, 6ला 7 मिनटं कमी आहे. तर या आता उठून बसले, इथं झोपलेली. गायूनं बेड कसा केलाय बघा, पूर्ण बेडशीट काढलेली ती टेडी बिअरवाली. पिलू, पिलू, कुंडी खुल गई. पिलू, कुंडी खुल गई बेटा. तर आज रविवार आहे. गाय घरातलं सर्व कामं फौजी साहेबांनीच केलेली आहे. म्हणजे पिलू पिलू स्वयंपाक केली फुलून. आता अशी अजून भाजी आणायला गेलेत. सकाळी गाडीला घेऊन कॅन्टीनचं सामान आणलं आहे. का कॅन्टीनचं सामान कसं पडलं इथंच. काय आता कुणी कोण ठेवलेलंच नाही, कारण तब्येत ठीक नसल्यामुळे आणि मुलांना ठेवा येत नाही, ह्यांना टाईम नाही. ऑफिसला पण दुपारी जाऊन आलेत. कॅन्टीनचं तेल वगैरे, हे बाटल्या वगैरे तेलाचे वगैरे हे भरलेलं आहे. कॅन्टीनचं सामान बघा, खाया पियाचं तसं ठेवलेलं आहे. हां, पिलू म्हणत होती, मम्मा, मी सगळ्याला सांगितलं आहे मावशांना. तर काय विचारलं मी, तर म्हणते सबको बता दिया मैंने की आप आराम कर रहे हो. 11:30ला उठली मी. ते पण पिलून उठवलं. उठ म्हणजे झोप येत नव्हती जागीच, पण इच्छाच व्हायची नाही. नुसतं बसून राहावं, झोपून पण राहावं, म्हणजे कसं काहीच कळत नव्हतं. आता ग्लुकोंडीचं पाणी आणतंय पिलू बघा. हे बघा, सेवा करते माझं. घोळ बेटा. हे बघा ग्लुकोंडीचं पाणी. तर पिलू पाणी आणून देते ग्लुकोंडीचं.
ए, गिरेगा, गिरेगा, गिरेगा.
नहीं गिरेगा, गस पकड़ पकड़. ये देख, इसमें ऐसे ही है पिल्लू ग्लूकोंडी. और मेरे पे गिर गया. ला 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 ला, जल्दी ला, कुछ लाना. वो शर्ट गिर गया यार पिल्लू, मेरा दुपट्टा.
मैंने मांगा था.
मेरे पैंट पे गिर गया ना.
मम्मा, कोई बात नहीं, हम पर भी रह सकती हूँ मम्मी.
हे बघा, साडी हे बघितलं का केसाला घालायचं नको.
तो मैं आपको दे दूंगी मम्मा, ओके?
हां, तर मला म्हणते सगळ्यांना मी खबर दिली, तब्येत ठीक नाही मम्माची, झोपली. मी म्हटलं ठीक आहे. तर आत्ताशी उठले बघा मी. म्हटलं ठीक आहे. नुसतं उठायचं मन पण करत नाही, बसायचं पण करत नाही, पण थोडंसं फरक पडतोय त्या लिक्विडनं. औषधं दिलेत. आता बघू, आज काय रिपोर्ट रविवार असल्यामुळं काही दिलेलं नाही. सव्वा उद्या रिपोर्ट आणि हे एकदमच रिपोर्ट आणि बघू आता काय टेस्ट राहिले ते एकदमच करून येते बेसमध्येच. इथं काय होईना झाले. डॉक्टर लेडीज आहे ना इथं, सुट्टीवर गेलेली आहे. ग्लुकोंडी पाणी प्यायला सांगितले. टँक, ग्लुकोंडी हेच घेते. गरमी खूप आहे दिल्लीला, एवढी भयानक गरमी आहे ना, काय खरं नाही, अशी गरमी आहे. जास्त ग्लुकोंडी घालून पिल्यावर बरं वाटतं. हे का किशोर आहे, किशोर आहे बघा.
क्या बनी हो? क्या बनी हो?
मैं आज बर्थडे में आज कपड़े पहने.
क्या बनी हो? क्या बनी हो पिलू दीदी?
मैं तो गायत्री हुई हूँ.
किशा क्या बनी? गायत्री गाई हो?
मैं तो भाई अच्छे कपड़े पहनने के लिए बर्थडे में जा रही हूँ.
बर्थडे में जा रही है ऐसे वाली?
देखो, मैं हूँ एक ला,
साधु बाबा बन गई. कैसे कैसे? कैसे?
मैं हूँ एक ला, ला.
कैसे कैसे?
मैं हूँ एक ला, ला. मैं गायत्री गाई हूँ.
अब कहाँ जा रही हो आप?
अब मैं
बघितलं किती सा माझ्या ओढण्या खराब करते. ती पण घेतली व्हाईट कलरची, ऑरेंज कलरची.
मम्मा.
आज फक्त बघा मास्क शिवले, मास्क शिवायला लावले पिलूला.
आपने स्टे करी है ना, मैं काम करी.
कारण त्याला ड्राप मी ठेवलेले आहेत ना, ड्राप काढायला खूप वेळ लागतो.
नहीं का.
त्यामुळे ड्राप तिथलेच ठेवले 2019 पासून.
मुझे
त्यात बघा गायनं तोडलं. बघू पिलू दा कधी खादे ड्राप अभी तो झाटते मैंने सो गई. पिलू कामाला लागली, झाडू पोछा करस तर बघा माझा ड्राप, तीन ड्राप असे ठेवलेत. बघितलं पिलू? इस पे से छाट भी दिया. बघितलं का हिनं? जी फाईल असते ना, हा, ABCD बघा तिची.
कैसे लिखा है?
जी फाईल असते ना, त्या फायलीचं मी बनवलेलं ड्राप, म्हणजे कठीण असतं ना. तरी मागच्या साईडला बघा हे कसं फाडलं तिनं मास्कचं. तर आज मास्क आता करोना वाढलाय, त्यामुळे तुम्ही पण प्रिकॉशन घेत जावा आणि मास्क लावा, कारण महाराष्ट्रात खूप केस झालेत. कारण न्यूजमध्ये आम्ही बघत आहे सारखं, दिल्लीत पण वाढतोय, पुण्यात, आपल्या महाराष्ट्रात सगळीकडे वाढलेला आहे. त्यामुळं तुम्ही पण प्रिकॉशन घ्या आणि मास्क लावूनच फिरा. इकडं तर मास्क लावून, इथं करोना नसला तरी मास्क लावण्याची खूप गरज आहे, कारण दिल्लीमध्ये एवढी घाण आहे ना, शी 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 शी, पोल्युशन जास्त आणि बाहेर गेलं की नुसतं धूळ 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 धूळ, लई घाणी घाण. बाहेरचं कधी खाऊ नये इकडचं. त्यासाठी मास्क पिलूने शिवलेत, चार शिवलेत. पिलू लेके आएगी? धो के डाल दिया था ना अभी, लिया तो. बघा, आता नाही म्हणते, परत बघा. ठीक आहे, चला, काळजी घ्या. आता मी
बाय बाय.
बाय बाय. किती वाजले? 6:15 वाजले. ओके.
अच्छे से क्यों नहीं बोलते? तभी से बात करो उनसे.
हाँ, बाय. ये बाप रे, का मैंने तुम्ही से बात नहीं किया?
हाँ. नहीं, मुझसे नहीं बात करना आपको, उन्होंने.
अच्छा.
क्या बोला?
तमीज से बात करो. बघितलं, तमीज से. किसने काम कर दिया?
गायू, गायू चोर.
गायू चोर आहे.
मारा ना गायू आपने? नहीं मारा.
अच्छा, पेन पण माझा बोलून झालाय. काय म्हणते म्हणते का, तमीज से बात करो ना उनसे. मी तुम्हाला शिवेगाळ केली का? वरच्या आवाजात बोलले का?
बात घुमा रही थी.
देखो, तर चला, लय टोचून बोलते गायू. एक जर शब्द बोलली नाही, असं लागतं ना जीवाला, असंच शब्द बोलते बघा. असं कुणी शिकवलं? आता मी तुमच्यावर व्हिडिओ चालू आहे, कॅमेऱ्यामध्येच आहे मी. बघितलं का? तुम्ही से बात करू ना. आता आता नवीन लोक असतील ना, तुम्हाला तुम्ही बघताय त्यामुळे तुम्हाला माहीत आहे. कोण नवीन जे यूट्यूब बघत नसेल, आसपास असतील, शिवाय येतील, फटदिशीन काय म्हणले ना, असं वाटेल ना तिला कोणी शिकवलंय. तुम्ही ओळखता तिला. असं शब्द बोलते. शिकून पण मुलं शिकवलं ना मुलांना तरी पण बोलणार नाही. एवढं बुद्धिवंत नाही ती. चला, बाय, काळजी घ्या, धन्यवाद.